yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात शुक्रवार दिनांक 10 january रोजी तालुक्यातील कला शिक्षकांची सहविचार सभा संपन्न झाली. या सभेत शैक्षणिक वर्षात चित्रकला प्रदर्शनाबाबत सखोल चर्चा करण्यात आली व चित्रकला प्रदर्शन घेण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. ही सभा दिनांक 10 january शुक्रवार रोजी सायंकाळी 5 वाजता पार पडली. yawal शहरात तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाचे सभागृह आहे. या सभागृहात शुक्रवारी yawal तालुका कलाध्यापक संघाचे अध्यक्ष विजय नन्नवरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सहविचार सभा घेण्यात आली. सुरुवातीला त्यांनी चित्रकला प्रदर्शन घेण्यासंदर्भात माहिती दिली व त्यावर एकमताने निर्णय झाला. 3 गटामध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्याचे निश्चित झाले. पहिला गट इयत्ता 5वी ते 7वी, दुसरा गट 8वी ते 10वी, तिसरा गट 11वी ते 12वी असा ठरला आहे. प्रदर्शनासाठी येणाऱ्या अडीअडचणी यासह विविध विषयांवर चर्चा झाली. या सभेसाठी कलाध्यापक संघाचे विभागीय उपाध्यक्ष तथा मुख्याध्यापक संजीव बोठे, जळगाव जिल्हा कलाध्यापक संघाचे उपाध्यक्ष अजय पाटील, मुख्याध्यापक अतुल गर्गे, सचिव संतोष वानखेडे, उपाध्यक्ष चंदन भालेराव, अनिल वंजारी, कार्याध्यक्ष हितेंद्र धांडे, सहसचिव कैलास pawar ज्येष्ठ कलाशिक्षक पुरुषोत्तम बोबडे, विकास चौधरी, अतुल महाजन, नितीन फेगडे, जितेंद्र महाजन, कमलाकर कोष्टी, हर्षल मोरे, रुपाली सोनवणे, अनिल झामरे, प्रीतम देशमुख, पंकजकुमार भालेराव, SB Talvi, Iqbal तळवीसह तालुक्यातील कला शिक्षक या सभेत उपस्थित होते.
अरे
मी काय म्हणतो, सर्वांनी ती नावाची यादी आपण करून घेऊ. आता हे कोण कोण आता पहिल्या गाडीमध्ये फिक्स होते, पाच लोक एक एक नाव तर करून घेतले.
अधिवेशन 8-9 तारीख आहे, शनिवार रविवार आहे. शिक्षण अधिकाऱ्याचं रीतसर पत्र आपल्याला येणार आहे.
शुक्रवार शनिवार आहे.
हा?
शुक्रवार शनिवार आहे.
शनिवार रविवार.
शनिवार रविवार आहे.
शनिवार रविवार.
आपण नाही
pawar सर, संतोष सर, मी तयार आहे.
आयत्या वेळेला आपण आयत्या वेळेला अजय सर, आपण आयत्या वेळेला ते नाव घेऊ, पण याच्यानंतर आता बोटे सर आपल्याशी बोलतील असं मी त्यांना विनंती करतो.
हा.
प्रतिनिधी पाठवले.
आजच्या तालुका कार्यकारिणीच्या मीटिंगसाठी
बस बेटा, बस.
आई आता बरं चांगला आला.
जळगाव जिल्हा कलाध्यापक संघाचे उपाध्यक्ष आदरणीय अजय पाटील सर.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे?
पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल, जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.